आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. आणि आता बातम्यांच्या सुरुवातीला बातमी अर्थातच मन्नतवरच्या दिवाळीची, कारण गेल्या पंचवीस दिवसांपासून आर्थर रोड जेलमध्ये असणाऱ्या आर्यन खानची अखेर मन्नत पूर्ण झाली आहे. मुंबई उच्च न्यायालयानं आर्यन खानला जामीन मंजूर केला आहे. त्यामुळे आर्यन खान आता यावेळची दिवाळी मन्नतवरती साजरी करू शकणार आहे. आर्यनसह अरबाज मर्चंट आणि मुनमुन धमेचा यांना सुद्धा न्यायालयानं जामीन मंजूर केला आहे. सलग तीन दिवस आर्यन खानच्या प्रकरणावर न्यायालयात सुनावणी सुरू होती. एन सी बी आणि आर्यनच्या वकिलांकडून जोरदार युक्तिवाद करण्यात येत होता. अखेर आर्यनच्या बाजूनं हा निकाल लागला असून आर्यन आज किंवा उद्या तुरुंगाबाहेर येऊ शकतो. आर्यन खानला काल मोठा दिलासा मिळाला. दोन दिवसांपूर्वी याच प्रकरणात अन्य दोघांनाही जामीन मिळाला होता, त्यामुळे आर्यनला जामीन मिळण्याच्या शक्यता वाढल्या होत्या. आणि तीन दिवसाच्या सुनावणीनंतर ज्येष्ठ वकील आणि कायदेतज्ञ मुकुल रोहतगी यांनी आर्यनच्या करता बाजू मांडली. त्यापाठोपाठ सतीश मानेशिंदे आणि अन्यही वकिलांनी जोरदार बाजू मांडली आणि अखेर तीन दिवसांच्या वादविवादानंतर आणि सुनावणीनंतर आर्यनचा जामीन मंजूर झाला. अमित कारखानीस यांच्यासह अन्यही अनेक वकील कोर्टात उपस्थित होते आणि आर्यन खान करता बाजू मांडत होते. विशाल पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. विशाल, काल आर्यनला जामीन मंजूर झालाय, आज कदाचित दुपारपर्यंत किंवा एक चार वाजेपर्यंत त्याचा जामिनाची जी लेखी स्वरूपातली ऑर्डर आहे तर ती जेलपर्यंत पोहोचेल. पुढची प्रक्रिया काय असेल आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं, स्वाभाविकपणे जेव्हा शाहरुख खान त्याला भेटायला गेला होता, माध्यमांची मोठी गर्दी होती, अन्य लोकांची गर्दी होती, आर्यनच्या सुटकेच्या वेळेला सुद्धा काही विशेष तयारी पोलीस करतायत?
मिलिंद सर, न्यायालयाची जामीनपत्राची जामीनपत्र जामिनाचे आदेशपत्र जे प्रत आहे ही साधारणतः दुपारपर्यंतच मिळण्याची शक्यता आहे आणि त्यानंतरच संपूर्ण प्रक्रियेला जी आहे ती सुरुवात होईल. ज्या वेळेला आदेशाची प्रत मिळेल ती आदेशाची प्रत आर्थर रोड जेलच्या बाहेर जी जामीनपत्र पेटी आहे त्या पेटीमध्ये टा टाकली जाईल आणि त्यानंतर त्या आदेशाची प्रत ही तुरुंग अधिकाऱ्यांकडे जाईल, त्याच्यावरती प्रक्रिया होईल आणि त्यानंतर आर्यन खानला जेलमधनं जी आहे ती सुटका होईल. एकंदरीत आपण जरा या ठिकाणचा आढावा घेतला तर आपल्याला माहिती आहे की शाहरुख खानचे मोठी फॅन फॉलोईंग आहे, गर्दी या ठिकाणी जमू शकते. ज्यावेळेला शाहरुख खान आर्यन खानला भेटायला आला होता त्या दिवशीही गर्दी आपल्याला पाहायला मिळाली होती. पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी वाढवला जाऊ शकतो. आता एक चर्चा आहे की आर्यन खान नेमका तुरुंगातून कधी बाहेर येणार, कारण ज्या वेळेला ह्या जामिनाच्या आदेशाची प्रत या ठिकाणी पोहोचेल त्याच वेळेला आर्यन खान जो आहे तो तुरुंगातून बाहेर येईल. जामीन पत्र जामीन पत्राची जी जामीन पत्र जी प्रत जी आहे ही या पेटीमध्ये टाकण्याचे एक कालावधी असतो, एक वेळ दिलेली असते. सकाळच्या सत्रामध्ये सकाळी साडेपाच ते साडेदहाची वेळ दिलेली असते. त्याच वेळेला तुम्ही या जामीनपत्र पेटीमध्ये आदेशाची प्रत जी आहे ती तुम्हाला टाकावी लागते. जर तुमची साडेदहा वाजेपर्यंत आर्यन खानची जर ऑर्डर कॉपी आली नाही तर मात्र तीन वाजता या पेटीमध्ये ऑर्डर कॉपी टाकावी लागेल आणि त्यानंतर संपूर्ण प्रोसेस जी आहे ती सुरू होईल. आपल्याला माहिती आहे की आर्यन खान प्रकरणाची सुनावणी जी आहे ती साधारणतः अडीच नंतरच सुरू होताना आपल्याला पाहायला मिळत होती. या आजही तशीच स्थिती आहे की या आदेशपत्र जामिनाचं जे आदेशप्रत आहे हे अडीच नंतरच येऊ शकतं आणि त्यानंतरच या ठिकाणी ते आदेशपत्र जे आहे या पेटीमध्ये टाकलं जाईल आणि मग आर्यन खानची सुटका होईल. त्यामुळे आपल्याला पाहावं लागणार आहे की दुपारनंतरच जामीन आदेश प्रत जे आहे ती साधारणतः आर्यन खानच्या वकिलांना मिळू शकते आणि त्यानंतरच पुढची प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल. मिलिंद सर
बर विशाल, या ठिकाणी पोलिसांनी काही विशेष व्यवस्था केली आहे? कारण परवा जेव्हा सुनावणी सुरू होती आणि जामीन मिळू शकतो अशी स्थिती होती आणि मी आर्थर रोड जेलच्या इथे होतो, त्याही वेळेला लोक येत जात होते, चौकशी करत होते की आर्यनच्या जामिनाचं काय झालं, आर्यनच्या जामिनाचं काय झालं. त्यामुळे असे बघे किंवा हौशे नवशे सुद्धा खूप असतील की जे प्रत्यक्ष जामीन मिळाल्यावर इथे गर्दी करतील.
मिलिंद सर खरं आहे, आपण ज्यावेळेला शाहरुख खान आला होता त्यावेळेलाही गर्दी आपल्याला पाहायला मिळाली होती, माध्यमांचाही या ठिकाणी गराडा आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्ता जर आपण सकाळच्या सत्रातली स्थिती पाहिली तर खरं तर आर्थर रोडचा जो आर्थर रोडच्या बाहेरचा जो रस्ता आहे हा जेलच्या बाहेरचा हा रस्ता अत्यंत अरुंद आहे आणि मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरती वाहनांची गर्दी सुद्धा असते. त्यामुळे मुंबई पोलिसांची सकाळच्या सत्रात या ठिकाणी दोन गाड्या लागल्या होत्या, त्या आता हटवण्यात आलेल्या आहेत. खरं तर दुपारनंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो ठेवण्यात येईल, कारण का लोकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. कारण का माध्यमांचं माध्यमांना एका बाजूला एक व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्या ठिकाणी सुद्धा लोक मोठ्या प्रमाणात येत असतात, सातत्याने विचारत असतात की नेमकं काय झालं, कधी सुटणार आहे. त्यामुळे एक अकरा बारा नंतर या ठिकाणी लोक जे आहेत ते येऊ शकतात. काल आपल्याला माहिती आहे की मन्नतच्या बाहेर मोठ्या प्रमाणात शाहरुखच्या चाहत्यांनी आतिश फटाक्यांची आतिषबाजी केलेली आपल्याला पाहायला मिळत होती. या ठिकाणी कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून मुंबई पोलीस जे आहेत ते तैनात होऊ शकतात. साधारणतः दुपारनंतर त्या ठिकाणी या संपूर्ण परिसराला एक पोलीस छावणीचं स्वरूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म.
सद्यस्थितीला अशा प्रकारची कुठचीही जी जो कडेकोट बंदोबस्त आहे तो ठेवण्यात आलेला नाही. मात्र तुरळक असे मुंबई पोलीस जे आहेत ते आपल्याला या तुरुंगाच्या परिसरात दिसत आहेत. दुपारनंतर आपल्याला अधिक चित्र स्पष्ट होईल की जर आर्यन खान आज तुरुंगातनं बाहेर पडणार असेल तर गर्दी जी आहे ती मोठी होऊ शकते. लोक जे आहेत त्या ठिकाणी आर्यन खानला बघायला किंवा जर शाहरुख खान या ठिकाणी आला तर शाहरुखला बघण्यासाठी म्हणून एक हौशी लोक किंवा त्यांचे फॅन फॉलोअर्स जे आहेत ते या ठिकाणी येऊ शकतात. त्या पद्धतीनं दुपारनंतरच या ठिकाणी बंदोबस्ताची तयारी जी आहे ती करण्यात येईल. मिलिंद सर
बर, एक एक शेवटचा प्रश्न, ती पेटी पुन्हा एकदा सगळ्यांना बघायची, ज्या पेटीमध्ये थोड्या वेळाने जामिनाची ऑर्डर येईल आणि पुढची प्रक्रिया सुरू होईल.
मिलिंद सर मी आपले व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सरांना विनंती करेन की जामीनपत्र पेटी जी आहे ती दाखवण्यात यावी. खरं तर ही अशा प्रकारे या आर्थर रोडच्या आर्थर रोड जेलच्या बाहेर अशा प्रकारे ही जामीनपत्र जे आहे ते लावलेले मुद्दे मुंबई मध्यवर्ती कारागृहाच्या बाहेरच ही जामीनपत्र पेटी जी आहे ती लावण्यात आली आणि त्याच्यावर एक वेळ लिहिलेला असतो. सकाळच्या सत्रामध्ये साडेपाच सकाळी साडेपाच ते साडेदहा वाजेपर्यंत वेळ असतो आणि त्यानंतर सायंकाळच्या सत्रामध्ये तीन ते साडे तीन ते पाच वाजेपर्यंत हा वेळ दिलेला असतो आणि रविवारची आणि जे सार्वजनिक सुट्टी असतात त्या वेळेला जामीनपत्र पेटी जी असते ती बंद करण्यात येते. त्यामुळे आज जर ही जा जामीनाची आदेशपत्र प्रत आली तर या जामीन पत्रपेटीत टाकली जाईल आणि त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती सुरू होईल.
बर बर ठीक आहे ठीक आहे ठीक आहे
आपण बघू शकतो की सकाळच्या सत्रामध्ये या ठिकाणी या जामीन पत्रपेटीमध्ये आदेशाची प्रत जी आहे ती टाकण्यात येते आणि याच ठिकाणी.
ती टाकण्यात येईल आणि त्यानंतर पुढची कागदोपत्री म्हणजे पुढची जी औपचारिकता आहे ती सगळी सुरू होईल. विशाल आणि व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर, तुमच्या दोघांचेही धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.